तर पावसामुळे अमरावती जिल्ह्यातही प्रचंड नुकसान झालंय. माजी खासदार navneet rana या शेतीच्या बांधावरती पोहोचल्या आणि दर्यापूर, अंजनगाव, सुर्जी या तालुक्यात त्यांनी नुकसान झालेल्या शेतीची पाहणी केली. कापूस, सोयाबीन, ज्वारी, संत्रा पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतीच्या बांधावरनं राणा यांनी थेट कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी संवादही साधला. अमरावतीमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर अंजनगावमध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलंय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करत आहे.